मराठा समाजाचा जो हा जटिल प्रश्न आहे, म्हणजे सरकारला वाटत असेल की हा प्रश्न सोडवला आहे आम्ही, सोडवला नाही, तो प्रश्न आणखी मोठा चिघळलेला आहे. सरकारला हे माहीत नाही का? सरकारमधले अधिकारी ही माहिती सरकारला देत नाही का? 435 ओबीसी समाज म्हणजे भटके विमुक्त समाज धरून, भटके विमुक्त 12 बलुतेदार सगळे ओबीसी, मुस्लिममधले ओबीसी, हा 435 ओबीसीच्या लिस्टमध्ये आहे. आणि फक्त एक समाज म्हणतो, एकच समाज कुणबी आणि मराठा म्हणतात की हा GR बरोबर आहे, आम्हाला धक्का लागलेला नाही. काय वेडे बनवताय का आम्हाला? धक्का लागला नाही, सरसकट दिला नाही म्हणता, काय आम्ही वेडे आहोत का? ओबीसी म्हणजे काय तुम्हाला काय समजतं? सगळ्यांना धक्का लागलेला आहे, हा सरसकट दिलेला आहे. हा मागच्या दारांनी शब्द ना वापरता सरसकटचा अर्थ काय होतो? सगळ्यांना, मग सगळ्यांना मिळणार आहे. आणि सगळे सोयऱ्याचा तुम्ही सगळे सोयरे शब्द वापरला नाही, नातेसंबंधाला तुम्ही देणार आहे याचा अर्थ काय होतो? तुम्ही नातेसंबंधाला देणार याचा अर्थ होतो सगळे सोयरे. आणि याच्यापूर्वी हे बघा, खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये 2004 साली असा एक GR काढला होता, कुणबी मराठा, मराठा कुणबी, असं असते का कुठे? एक तर कुणबी असला पाहिजे किंवा मराठा असला पाहिजे. नाही, कुणबी डॅश करून मराठा हे म्हटलं तर ओबीसी. आमच्या विदर्भात 100% म्हणजे 99.99 एकही मराठा शिल्लक नाही तिथे, मराठा नावाला शिल्लक नाही आहे, सगळे कुणबी झाले आहेत इथून तिथपर्यंत. आमचे काय ते स्वतःला ओबीसी महासंघाचे अध्यक्ष म्हणतात तायवाडे, त्यांच्या संघटनेमध्ये विचारा, पोलीस लावा, SIT लावा, चौकशी करा, फक्त कुणबी राहिलेले आहे, सगळे ओबीसी त्यांच्यापासून दूर झालेले आहे. आणि ते लीड करतात, ते ओबीसीला लीड करतात, मुख्यमंत्र्याला सांगतात आमच्या मागण्या ते मागतात. अरे कशाला तुम्ही बुद्धिभेद करताय लोकांचा? कशाला मुख्यमंत्र्याला बिचाराला चांगला माणूस आहे त्याला कशाला घालवताय? त्याच्या अंगावर तुम्ही 435 पैकी 434 लोक सोडलेत तुम्ही, आता तुम्हाला सांभाळणं होणार नाही. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे की अशा लोकांना जवळ ठेवू नका तुम्ही. याच्यामध्ये कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाचा तर तुम्ही अभ्यास करा. काय कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला? गेले 7-8 वर्ष मी बोंबलतोय. याच्यानंतर माननीय पंतप्रधानांनी जो जस्टिस रोहिणी आयोग नेमला, कशासाठी नेमला आहे रोहिणी आयोग? ते बघा जरा जीव उघडून तुमचेच बघा. आणि आमचे वसंतराव नाईकांनी 1965 साली आरक्षण दिलं. मान्य शरद पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला आणि त्याने धनगर समाजाला वेगळा दिला आरक्षण, वंजारी समाजाला वेगळं दिलं आरक्षण. ते मी सांगितलं होता फॉर्म्युला, माझा फॉर्म्युला आहे तो. म्हणून त्यावेळेस हा प्रश्न सामोपचाराने मिटला. आजही तो मिटू शकतो. फक्त मी सांगतो ते करायला पाहिजे. ते जर नाही केलं तर जसं आता बंजारा समाज पुढे आला आहे, ओबीसी समाज पुढे आले, सगळे समाज. हेच मी सांगत होतो आमच्या भुजबळ साहेबांना. भुजबळ साहेबांना हेच सांगत होतो की हे घेतल्याशिवाय राहणार नाही. आज भुजबळ साहेब सांगतात की लोकशाही आहे इथे, जरांगेशाही नाही. जरांगेशाहीच आली भुजबळ साहेब, जरांगेशाही आहे महाराष्ट्रामध्ये, लोकशाही नाही आहे. तुम्ही म्हणता जरांगेशाही नाही आहे, जरांगेशाहीच आहे. आणि म्हणून आता तरी भुजबळ साहेबांनी थोडा अभ्यास केला पाहिजे. काय कुठला फॉर्म्युला सांगतो हरीभाऊ राठोड? अरे ओबीसीचं मी नेतृत्व करतो गेले 25-30 वर्ष भुजबळ साहेब. तुम्हाला भटके मुक्त माहीत नाही, तुम्हाला छोटं छोटं 12 बलुतेदारचं नाव तुम्ही घेत नाही कधी. तुम्ही सुद्धा एका समाजाचेच नेतृत्व करताय. आणि म्हणून माझा आरोप आहे या ओबीसीच्या नेत्यावर, भुजबळ साहेबावर आरोप आहे, तसंच तायवाड्यावर आरोप आहे. हे एका एका समाजाचं नेतृत्व करतात, यांना बाकी समाजाची काही पडलं नाही. म्हणून माझा फॉर्म्युला ज्यावेळेस लागू होईल त्यावेळेसच हा महाराष्ट्र शांत होईल आणि त्यावेळेस सामाजिक, खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय, सगळ्यांना सगळ्यांना आरक्षण मिळेल. अन्यथा तुम्ही झेलत राहता. आणि बघा आता आमचं आंदोलन कसं पेटतं ते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.